नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर प्रवीण कडुकर आपल्या सर्वांचे स्वागत करतो pk official या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस. आजची तारीख ही ऐतिहासिक अशी तारीख आहे. ठीक सत्त्याण्णव वर्षापूर्वी म्हणजेच वीस मार्च एक एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक क्रांतीचा लढा लढला गेला होता. मित्रांनो, महाड येथील चवदार तळ्याच्या आंदोलनाची तारीख वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस ते आज वीस मार्च एकोणी दोन हजार चोवीस, गेली सत्त्याण्णव वर्ष झाली या आंदोलनाला. मित्रांनो, महाडच्या चवदार तळ्याच्या आंदोलनाची जर पार्श्वभूमी आपण बघायला गेल्यास महाडच्या चवदार तळ्याच्या आंदोलनासाठी रायगड जिल्ह्यातील महाड हे स्थळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निवडलं होतं. त्यामागची पार्श्वभूमी या पद्धतीची होती की मुंबईच्या कायदेमंडळानं ऑगस्ट एकोणीसशे तेवीसमध्ये एक कायदा पारित केलेला होता आणि त्या कायद्यानुसार सार्वजनिक ज्या बी मालकीच्या जागा आहेत, सार्वजनिक मालमत्ता आहेत, या ठिकाणी सर्वांना वहिवाट करण्याचा समान अधिकाराचा कायदा मुंबई कायदेमंडळाने ऑगस्ट एकोणीसशे तेवीसमध्ये पारित केलेला होता. आणि या कायद्याचा आधार घेऊन जानेवारी एकोणीसशे चोवीस रोजी महाड नगरपालिकेनं हा कायद्याला मूर्त स्वरूप एक ठराव घेऊन महाड नगरपालिकेद्वारे देण्यात आलं. या महानगरपालिक या नगरपालिकेचे प्रमुख सुरेंद्रनाथ टिपणीस हे होते आणि या कायद्याचा आधारे आणि या सर्व गोष्टीचा आधार घेऊन सुरेंद्रनाथ टिपणीस व त्यांच्या पुरोगामी विचारांच्या सहकाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या महाडच्या चवदार तळ्याच्या आंदोलनासाठी या महाडच्या जागेची निवड करण्याचं आमंत्रण दे दिले होते. मित्रांनो, गेली सत्त्याण्णव वर्ष तुम्ही आम्ही पाहतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक क्रांतीचे लढे लढले, पण सामाजिक क्रांतीच्या इतिहासातील महाडच्या चवदार तळ्याचं आंदोलनाचं आपलं एक असं आगळं वेगळं महत्त्व आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या आंदोलनाला संबोधित करताना आपल्या सर्व अनुयायांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की महाडच्या चवदार तळ्याचं पाणी पिल्यानं तुम्ही आम्ही काही अमर होऊन जाऊ अशातला विषय नाहीये. महाडच्या चवदार तळ्याचं पाणी जर तुम्ही आम्ही पिलं नाही तर आपण जगू शकू अशातलाही विषय नाहीये. आजपर्यंत आपण जगत आलोय, परंतु जर महाडच्या चवदार तळ्याचं पाणी पिल्यानं आपणही माणसं आहोत आणि आपल्यालाही समानतेचा अधिकार आहे हे जगाला सिद्ध करून सांगण्यासाठी महाडच्या चवदार तळ्याचं आंदोलन आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कार्यकर्त्यांना व अनुयायांना संबोधित करताना सांगितलं. आणि मित्रांनो, या आंदोलनाच्या दृष्टीनं एक महत्त्वाची आणि उल्लेखनीय बाब म्हणजे सवर्ण समाजातील सहस्त्रबुद्धे असो, चित्रे असो किंवा सुरेंद्रनाथ टिपणीस सारखे पुरोगामी विचारांचे कार्यकर्ते असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत या लढ्यामध्ये खांद्याला खांदा देऊन लढले. पण गेली सत्त्याण्णव वर्ष झाली आज या आंदोलनाला. या सत्त्याण्णव वर्षानंतरही सामाजिक क्रांतीच्या या आंदोलनानंतर समाज जीवनामध्ये फार काहीसा बदल झाला असं चित्र नाहीये. आज वीस मार्च हा दिवस आपण सामाजिक सबलीकरण दिवस म्हणून साजरा करतो, पण खऱ्या अर्थानं हे जे शोषित व वंचित समूह आहेत ते खऱ्याच अर्थानं सबलीकरण झालेले आहेत का? तर मित्रांनो, याचं उत्तर द्यायचं झाल्यास नक्कीच असं कोणतंही सबलीकरण आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि त्याचमुळं जोपर्यंत सामाजिक, राजकीय व आर्थिक समता या देशामध्ये नांदत नाही तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या महापुरुषांचं स्वप्न हे अधुरं आहे. आणि म्हणून आज सामाजिक क्रांती दिनाच्या निमित्त साधून तुम्हा आम्हा पुरोगामी विचारांच्या कार्यकर्त्यांचं हे कर्तव्य बनतं की आगामी काळामध्ये या महापुरुषांना पाहिलेल्या सामाजिक, राजकीय आणि आर्थिक लोकशाहीच्या विकासाचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचंय. आणि हा लढा अजून संपलेला नाहीये मित्रांनो. या निमित्तानं मी एवढंच सांगू इच्छितो. आणि आगामी काळामध्ये या लढ्याला मूर्त स्वरूप द्यायचं असल्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या पद्धतीनं सांगतात की जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज कधी इतिहास घडवू शकत नाही, त्यांनी आणि हेच महत्त्व लक्षात घेता आज वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी या सामाजिक क्रांती आंदोलनाची आपण आठवण ठेवूया आणि या सामाजिक क्रांती आंदोलनाच्या धांदोळ्यातून आगामी काळामध्ये आपल्या सामाजिक, राजकीय आणि आर्थिक संघर्षासाठी वंचित व शोषित समूहाला बळ मिळेल एवढी अपेक्षा ठेवतो आणि थांबतो.